बाजार समितीत बुधवारी आवक कमी झाल्यानं उच्च प्रतीचा कांदा प्रति क्विंटल सात हजार शंभर रुपये दरानं विकला गेला, तर किरकोळ बाजारात पन्नास ते साठ रुपये दरानं कांद्याची विक्री होत आहे.
गेल्या वर्षी कमी पर्जन्यमानामुळे उन्हाळ्यात पाण्याची टंचाई होती. पावसाळ्यात सुरुवात झाल्यानंतरही सोलापूरसह राज्याच्या अनेक भागात समाधानकारक पाऊस झाला नाही. त्यामुळं विहिरी आणि कूपनलिकांच्या पाणी पातळीत अपेक्षेप्रमाणे वाढ झाली नाही. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर कांद्याची लागवड कमी झाली. शिवाय कांद्याचे दर देखील स्थिर नसल्यानं शेतकऱ्यांनी यंदा कांदा लागवडीचं क्षेत्र कमी केलं. परिणामी मागणी जास्त आणि आवक कमी असं चित्र सध्या दिसतंय. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीत सोलापूरसह पुणे, अहिल्यानगर, धाराशिव, लातूर, कलबुर्गी, विजयपूर आदी जिल्ह्यातून कांदा विक्रीसाठी येत आहे. आवक कमी झाल्यानं कांद्याचे दर आता वाढल्याचं दिसून येत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत बुधवारी कांद्याची आवक कमी झाल्यानं उच्च प्रतीचा कांदा हा प्रति क्विंटल सात हजार शंभर रुपये या दरानं विकला गेला. सर्वसाधारण दर हे तीन ते पाच हजार रुपयापर्यंत राहिल्याचं दिसून आलं.